नमस्कार मित्रांनो, मी आपला बी शैलेंद्र, आपला दोस्त. आज मी जंगल सफारीवर निघालो असता माझ्यासोबत आमचे मित्र रमेशजी राऊत हे आज सोबत आलेले आहेत आणि आज आम्ही एका वनस्पतीच्या शोधामध्ये इकडे आलेलो आहो. त्या झाडाचं नाव आहे आवरी. आपण सुद्धा ओळखता. आवरी हा आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा झाड आहे आणि त्या झाडाला लागणारा जो फळ आहे आवरी, ते मध्ये व्हिटॅमिन सी हे भरपूर प्रमाणात असते आणि त्या झाडाला अनेक आवरीचे झाडं आहेत, परंतु त्या झाडाला अशा गाठी असतात. त्या झाडाच्या शोधामध्ये आम्ही आता आलेलो आहे. इथं बरेच आवरीचे झाडं आहेत. हा आमच्या जवळ एकसुद्धा झाड आहे. बघू शकता आपण, हा खूप उंच झाड आहे, परंतु याला आम्ही ज्या गाठीचा जो झाड आहे आवरीचा, त्या गाठी याला नाही आहेत मित्रांनो. परत आमच्या पलीकडे तो एक आवरीचं झाड आहे. रमेश भाऊ, दाखवा बरं तो आवरीचं झाड हात लावून तो. ते आमचे मित्र जात आहेत त्या आवरीच्या झाडाकडे. तिकडे तिला आहे का तर बघा. हां, आहे का त्याला?
नाही.
नाही आहे. बघा, हा एक आवरीचा झाड आहे, याला पण गाठी दिसत नाही. आणखी इकडे या मागे, इकडे आतमध्ये जाऊ आपण. तर मित्रांनो, आम्ही त्या झाडाच्या शोधामध्ये जात आहोत. इथं 4-5 झाडं अजून आवरीचे आहेत. त्या झाडाच्या शोधामध्ये आम्ही जात आहोत. आम्ही एका गावामध्ये आज गेलो असता तिथं एक आम्हाला हकीम मिळाले आणि त्यांनी सांगितलं की जो गाठीचा झाडाचा जो आवरीचं झाड असते, ते आवरीचं झाडची जी गाठ आहे ते खूप कामाची असते आणि त्यांनी सांगितलं कशासाठी आहे, म्हणून मी शोध घेत आहो. आहे का इथं? हां बघा, हे इथं आम्ही आलो ह्या झाडाजवळ. बघा, हा जंगल खूप भयानक जंगल आहे.
जिकडे तिकडे आपण पाहू शकता. आणि जंगल खोजमध्ये आम्ही आलो, आम्हाला त्या झाडाचा हे झाड मिळालं आहे आवडीचं. हिला आहे का? हां, बघा मित्रांनो, हे झाड आहे आवरीचं, आपण बघू शकता. आवरीच्या झाडाला हे आपण ओळखायला सोपं असते. याच्या बारीक एकदम पानं असतात, हे झाडाचं बारीक पानं असतात आणि आवळीला फर येतो, पण आता ह्या झाडाला फळं नाही लागले आहेत. तर मित्रांनो, आज आपण ह्या ज्या गाठी आहेत आवरीच्या झाडाच्या, ह्या बघा, ही एक गाठ आहे आणि त्याच्यानंतर ही इथं एक आहे आणि ही इथं एक आहे. इकडे आहे का? हां, बघा, ही पण एक आहे इथं मोठी, ही पण गाठ आहे. तर मित्रांनो, ही जी गाठ आहे झाडाला, ही गाठ आपल्याला काढून नेणे आहे. ही गाठ काढायची फक्त. आणि ही गाठ कशावर चालते, तर त्यांनी सांगितलं की जर तुमचा दात जर दुखत असेल, दात दुखत असेल तर ही पूर्ण काढून न्यायची आणि काढल्यानंतर तिला बारीक करायची. बारीक करून एक कप पाण्यामध्ये भिजू घालायची आणि मिनिमम 2 तास, 1.5 ते 2 तास त्याला ठेवायचा आणि त्याच्यातले 5-5 थेंब कानामध्ये टाकायचा, म्हणजे दातदुखी जी आहे ती पूर्णपणे कमी होते म्हणतो. तर मित्रांनो बघा, हा झाड आणि ही औषध आपण हे दुर्मिळ गोष्ट आहे आपल्यासाठी की कोणत्या झाडाचा उपयोग
अशी गाठ पहा,
कशा पद्धतीनं आपल्याला
हे वेगळी गाठ आहे.
कोणत्या झाडाची साल, कोणत्या झाडाची मुळी, कोणत्या झाडाचे फुलं हे कसे आपल्याला औषधी उपयोगी येतात. तर त्याच प्रकारे आज ह्या झाडाची जी गाठ आहे ही दाताच्यासाठी किती उपयोगी आहे हे त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आम्हाला अचंबा झाला की भाई, दाताचा दुखणं आणि कानात कसं काय आपण टाकल्याने बरं होईल. तर खरोखरच त्यांच्याकडे बरेचसे लोक दातदुखीवाले येतात आणि त्यांचा हाच उपाय त्यांनी आम्हाला दाखवलाही की बा हे अशा पद्धतीनं हे असते म्हणून. आणि तुम्ही पण पाहू शकता कुठं. तर अचानक आम्ही आज जंगल सफारीवर आलो इकडे, तर आम्हाला हे झाडं मिळाले, पण प्रत्येक झाडाला ही गाठ नाही आहे आणि ह्या एकच झाड आम्हाला इथं मिळाला. याला परत मधात मधात वरती पण काही गाठी दिसतात ह्या झाडाला. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता मित्रांनो, त्यावरती पण गाठी आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये आयुर्वेदाचा खूप महत्त्व असते.
गाठ घ्या हे. हे अशी गाठ.
ही एक बघा, इथं ही झाडाला गाठ आली आहे. ह्या अशा गाठी खूप महत्त्वाच्या असतात ह्या. तर अशा पद्धतीनं ह्या झाडाचा महत्त्व आहे मित्रांनो. आपण सुद्धा नक्कीच मोफतचा सल्ला आहे हा आणि मोफतचा उपचार आपण करून घेऊ शकता. जर कोणाला दातदुखी झाली असेल आणि आपल्या परिसरामध्ये जर आवळ्याचे झाडं असतील तर आपण नक्कीच जावा आणि झाडाला ह्या अशा गाठी असतात, ह्या पाहायच्या. ही पण अशी गाठ आहे, ही पाहू शकता. तर हा बहुमूल्य झाड आहे आवळ्याचा आपल्या शरीरासाठी. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते आणि खायला पण एकदम मस्त रुचकर असते हे याचं फळ आवळ्याचं. तर आजच्यासाठी हा तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी घेऊन येत आहे मित्रांनो. नक्कीच आपण याला लाईक कराल आणि आपण सबस्क्राईब कराल आणि शेअरसुद्धा कराल आणि याचा आपणसुद्धा त्रास झाला तर मोफतचा लाभ घ्यायचा प्रयत्न कराल. एवढंच आजच्या प्रसंगी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. धन्यवाद.